नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपल्याला माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्या समोर सर्वोच्च न्यायालयाचा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन आलेलो आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि कॉमेंटही करा मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की प्रॉपर्टी म्हणजे संपत्तीविषयी घरात अनेकदा वाद होतात आणि ह्या संपत्तीच्या वादामुळे अनेक कुटुंबांच्या मध्ये जी काही कज्जे दलाली होती त्याच्यामुळे मध्ये कोर्टात ही प्रकरणं जातात आणि कोर्टाला या प्रकरणांवर निवाडा द्यावा लागतो. आणि अशा न्यायालयाच्या माध्यमातून या प्रकरणावर जेव्हा निकाल दिला जातो त्यावेळेला काही महत्त्वाची तत्व ही त्याच्यामध्ये सांगितली जातात. तर असंच एक महत्त्वाचं तत्व माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलंय मित्रांनो. माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर एक जो अतिशय महत्त्वाचा जो खटला आला होता तो घटस्फोटाचा खटला होता आणि यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की मुलींना वडिलांच्या संपत्तीवर असलेल्या हक्काबाबत दिलेला हा महत्त्वाचा निर्णय. आणि त्यांनी असं नमूद केलं की ज्या मुलींना आपल्या वडिलांसोबत नातेसंबंध ठेवायचे नाहीत तर अशा मुलींना वडिलांच्या संपत्तीत अधिकार राहणार नाही. खरं तर मित्रांनो, हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार म्हणजे हिंदू वारसा कायद्यानुसार मुलींना वडिलांच्या संपत्ती म्हणजे वडिलोपार्जित संपत्तीत मुलांप्रमाणे समान अधिकार मिळतो. वडिलोपार्जित संपत्तीमध्ये विवाहित मुलींना देखील समान अधिकार देण्यात आलेला आहे. परंतु ज्या मुली वडिलांसोबत नातेसंबंधच ठेवू इच्छित नाहीत त्या मुलींना वडिलांच्या संपत्तीत कोणताच अधिकार नसतो, असा हा महत्त्वाचा निर्णय या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेला आहे. मित्रांनो, हा खटला आहे घटस्फोटाचा आणि हे बेंच आहे न्यायमूर्ती कौल आणि न्यायमूर्ती सुंदरेश यांचं. तर या बेंच समोर हा घटस्फोटाचा खटला आला होता ज्याच्यामध्ये नवरा आणि बायकोचं पटत नव्हतं आणि आर्टिकल 142 नुसार सर्वोच्च न्यायालयाला एखाद्या खटलामध्ये जर निर्णय द्यायचा असेल तर खालील सर्व न्यायालयांना बाजूला सारून to do the complete justice न्याय देता येतो, म्हणजे निर्णय देता येतो. तर ह्या घटस्फोटाच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या असं लक्षात आलं की पती आणि पत्नीचं बिलकुलच जमत नाही, म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो इरिट्रिव्हेबली ब्रोकन मॅरेज. तर अशा पद्धतीने मोडलेलं हे लग्न होतं आणि हिंदू विवाह कायद्याच्या कुठल्याच कलमाखाली बसत नसल्यामुळे त्यांना घटस्फोट मिळत नव्हता आणि तो घटस्फोट न्यायमूर्ती कौल आणि न्यायमूर्ती सुंदरेश यांनी आर्टिकल 142 नुसार पती पत्नीला दिला. मित्रांनो, या खटल्यात झालं असं की 1998 साली पती पत्नीचं लग्न झालं होतं आणि मुलीचा जन्म 2000 साली झाला होता. मुलीचा जन्म झाल्यापासून म्हणजे 2000 सालापासूनच पत्नी पतीपासून मुलीला घेऊन वेगळी राहत होती आणि 20 वर्ष मुलीमध्ये आणि वडिलांच्यामध्ये काहीच संबंध नव्हते. एवढंच नव्हे तर जेव्हा जेव्हा फोनवरनं वडील मुलीशी बोलायचे तेव्हा तेव्हा त्यांच्यामध्ये वाद व्हायचे आणि मुलींनी वडिलांच्या बरोबर कुठल्याही पद्धतीचे संबंध ठेवायचा नाकारलं होतं. एवढंच नव्हे तर घटस्फोटाच्या न्यायालयामध्ये देखील जेव्हा काउन्सिलिंगसाठी प्रकरण गेलं तेव्हा तेव्हा देखील त्या मुलींनी स्पष्टपणे सांगितलं की मला माझ्या वडिलांच्या बरोबर संबंध ठेवायचे नाहीत. आणि 20 वर्षाची मुलगी झाली होती. 20 वर्षाची मुलगी झाल्यानंतर हा खटला जेव्हा सर्वोच्च न्यायालयाकडे आला तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने ह्या खटल्यावर निकाल देताना त्यांना घटस्फोट तर दिलाच आणि पत्नीला 10 लाख रुपयाची वन टाइम ॲलिमनी किंवा पोटगी अशी देण्याचा निकाल दिला. आणि त्याच वेळेला मुलीच्या खर्चासाठी देखील आईने पैसे मागितले होते आणि मुलीच्या हिस्स्याचं काय संपत्तीचा हा देखील प्रश्न होता. आणि त्या बाबींवर बोलताना सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की मुलगी आता सज्ञान झालेली आहे, 20 वर्षाची आहे, 20 वर्ष ती वडिलांच्या पासून वेगळी राहते आणि तिला वडिलांच्या बरोबर कोणतेही संबंध ठेवायचे नाहीत असं ती स्पष्टपणे सांगते. अशा वेळेला त्या मुलीला तिच्या शिक्षणासाठी कोणत्याही पद्धतीचे पैसे वडील देऊ शकत नाहीत आणि वडील देणार नाहीत हा आमचा निर्णय आहे. कारण तुम्हाला जर संबंध ठेवायचे नसतील तर तुम्हाला पैसे देखील मागण्याचा हक्क राहत नाही. त्याचप्रमाणे वडिलांच्या संपत्तीवर देखील हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे जरी मुलींना समान अधिकार असेल तरी तो इथे दिला जाणार नाही, हे सर्वोच्च न्यायालयाच्या या बेंचने सांगितलं आणि म्हणूनच हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. मित्रांनो, अशा रीतीने या महत्त्वाच्या निर्णयात हे तत्व आता नक्की झालेलं आहे की मुलींना वडिलांच्या बरोबर संबंध ठेवायचे नसतील तर त्यांना त्यांच्या शिक्षणासाठी कुठलाही पैसा घटस्फोटाच्या दावामध्ये मिळू शकत नाही. त्याचप्रमाणे वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये देखील हिस्सा मिळणार नाही. दिलेला हा निर्णय मित्रांनो फार महत्त्वाचा आहे, परंतु अनेक खटल्यांच्यामध्ये वेगवेगळी परिस्थिती असते, त्या वेगवेगळ्या परिस्थितीनुसार या खटल्याचा निर्णय तिथे लावला जाईल, त्याचा अर्थ लावला जाईल. तेव्हा मित्रांनो हा महत्त्वाचा खटला घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे आणि पुन्हा पुन्हा अशा पद्धतीचे महत्त्वाचे खटले मी घेऊन येईन. मला आशा आहे की घटस्फोटाचे जे काही खटले चालू आहेत आणि जी मंडळी माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना या निर्णयाचा नक्की फायदा होईल. पुन्हा भेटूया, परंतु तत्पूर्वी माझा चॅनेल सबस्क्राईब करायला आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. होय, कॉमेंटही लिहा आणि लाईकही. धन्यवाद. पुन्हा भेटूयात.